तर आपटे नेव्हीला कसा कळला? आपटे जो शिल्पकार आहे त्याचा पत्ता नेव्हीला कोणी सांगितला? हे सगळं बांधकाम खात्याच्या पुढाकारातून झालेलं आहे आणि बरोबर तो कल्याणचाच आपटे निघावा. आणि या सगळ्या कामामध्ये आपटेचा पत्ता नेव्हीला सांगण्याचं काम कुणी केलं? आणि बांधकाम खात्यानेच हे काम करून घेतलेलं आहे. नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी फक्त तो पुतळा आल्यावर तिथे बसवलेला आहे. त्यामुळे दोष हा महाराष्ट्र सरकारचा आहे. महाराष्ट्र सरकारने जबाबदारी घ्यावी आणि महाराष्ट्रातल्या जनतेची आता माफी मागावी.
ज्या आपटेंवरती
तर ज्या पद्धतीने आरोप होतो, भाजप असं म्हणजे सत्ताधारी पक्ष असं म्हणतोय की हा जो पुतळा पाडून येणाऱ्या विधानसभेसाठी राजकारण करण्याचा प्रयत्न विरोधक करतात, आरोप होतो.
असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यावर देखील विरोधकांनी गप्प बसावं आणि तुमची आरती करावी असा जर गैरसमज अपेक्षा असेल त्यांची, तर ते वेगळ्या भ्रमात आहेत. महाराष्ट्रातला सर्वोच्च अभिमान कोण? तर छत्रपती शिवाजी महाराज. सगळा महाराष्ट्र कोणाच्या मागे एकसंघपणाने ज्यांचे आराध्य दैवत म्हणून पूजा करतो, छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा पुतळा उभा करताना देखील तुम्ही काळजी घेत नाही आणि अतिशय चुकीच्या लोकांना, ज्यांची कुवत नाही अशा लोकांच्याकडून हा पुतळा करून घेण्याचा हट्ट करता आणि टेंडर न काढता तशीच वर्क ऑर्डर देता. त्या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. पण याला कारण महाराष्ट्र सरकारचा आतताईपणा आहे.
हे दोन.